काटेसावर ह्या बहुगुणी अतिशय देखण्या झाडाचा उत्सव, दिंडी ही महाराष्ट्रातली, भारत देशातली मला वाटते पहिली घटना असेल की कोणीतरी अशी दिंडी काढतंय. आणि सातारकर, मी सातारकर, आपण सगळे सातारकर, याचा मला खरंच अभिमान आणि आनंद होतोय की ह्या झाडावरती जर 40च्या वरती पक्षी, पण मी स्वतः झाडावरती कावळा बघितलाय, वटवाघळ बघितलंय, पोपट बघितलाय, साळुंकी बघितली, चिमण्या बघितल्यात. तर इतकं हे आपल्या मुंबईतल्या ही जी आहे ना युनिव्हर्सिटी कालिनाची, त्याच्या समोर झाड आहे, तिथं मी बघितलं. तर मला असं वाटतं की ह्या झाडाकडे दुर्लक्ष होऊ नये आणि साताऱ्यात ही घटना घडते. माझी अशी इच्छा आहे की याच्या पुढे प्रत्येक घराच्या समोर हे झाड लावावं, कारण ते पक्ष्यांचं ज्यूस बार आहे, तर एक पक्ष्यांची शाळाच आहे. तर आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेत, झेडपीच्या शाळेत असेल, खाजगी शाळेत असेल, शाळेच्या पुढं याची दोन दोन झाडं असली तर मला वाटते 2 महिन्याचं शिबिरच होईल मुलांचं. फेब्रुवारी मार्च हे मुलांसाठी शिबिरच होईल. तर तशा अर्थानं पण असे प्रयत्न व्हावेत की हे झाड प्रत्येक शाळेनं लावावं. तर आता या निमित्तानं आपण डॉक्टरांनी खूप पुढाकार घेतला. के के आहेत आमचे मित्र डॉक्टर. ही संकल्पना ठरली एक महिन्यापूर्वी आणि त्याची आता दिंडी निघते. तर आता ह्याच्या मे महिन्यात आता बिया गोळा करायच्यात, तर सगळ्या शाळेतला आपण जाऊन एक आठवडा असा काढायचा, शनिवार रविवार सगळ्या मुलांना घेऊन त्याच्या बिया गोळा करायच्या. आणि साताऱ्यामध्येच वेणेगावला एका एकरमध्ये डॉक्टरांनी मनावर घेतलेलं आहे ते की एक स्पेशल नर्सरी काटेसावरची रोपं तयार करण्याचं घेतो आहे. म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याही शाळेला, कुठल्याही घरात कोणालाही वाटेल याचं रोप कुठे आहे तर ते रोपसुद्धा आपण महाराष्ट्रभर पुरवण्याचा आपला जूनला तयारी असणार आहे आपले. तर रघुनाथ ढोले सर ती नर्सरी तयार करणार आहेत आणि त्याची रोपं बिया गोळा केलेल्या आहेत. आत्ता काही आहेत आपल्याकडे हजारभर बिया आणि आता मे महिन्यात पूर्ण गोळा करून नर्सरी तयार करून ती रोपं महाराष्ट्रभर वाटायची. आणि दरवर्षी हा उत्सव उत्तरोत्तर मोठा मोठा होत जावा, कारण एखादा कादंबरीत त्याचं महत्त्व लिहिणं, एखाद्या गोष्टीत लिहिणं, एखाद्या नटाने एखादा सिनेमा काढणं पिक्चरचा, त्याहीपेक्षा हे झाड जास्त काम करतं पक्ष्यांसाठी, निसर्गासाठी, माणसासाठी. ऑक्सिजन देण्यापासून ते फुलं फळं देण्यापासून असं करणारं झाड. तर मला वाटतं आपण सगळ्यांनी या आनंदात सहभागी व्हावं आणि उत्तरोत्तर सगळ्यांनी याच्यात सहभाग करावा अशी इच्छा.
इथे जे चित्र काढले गेले ते पाहिल्यानंतर, फोटोग्राफ्स पाहिले त्याचे पाहिल्यानंतर काय सांगाल त्याच्यावर?
ह्या मुलांनी मी एकदम चकितच झालो की मुलं इथं येऊन त्या चित्रकला स्पर्धा ठेवली आणि आता त्याचे चित्र काढतायत. तर मला वाटतं की त्यांच्यामध्ये हे किती त्यांना परत आयुष्यभर शिकवायची गरज नाही, त्यांच्या फॅमिलीला शिकवायची गरज नाही. फार सुंदर मुलांनी चित्र काढलीत आणि त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. फार चांगला प्रकल्प डॉक्टर तुम्ही हे सगळं मनावर घेऊन सुरू केलं आहे. आणि हे छोटे छोटे आपले संत परंपरा आहे आपली, हे सगळेजण आलेत आणि त्यात आनंद झालेत. अतिशय छान घटना आहे, खूप आनंद होतो आहे.
शिंदे साहेब, एक प्रश्न माझा असा आहे, एवढं छान उपक्रम आहे, परंतु ह्या परिसरामध्ये वाढत्या बिल्डिंग्स, रिसॉर्ट्स हे धोकादायक आहे असं वाटत नाही आपल्याला?
आता कसं आहे आपलं एक नाही आता कसं व्हावं की मी वैयक्तिक अशा लेवलला ठरवलं की आता कोणाला शिकवत बसण्यापेक्षा आपण शहाणं व्हायचं, म्हणजे दुसऱ्याला शहाणपणा शिकवण्यापेक्षा स्वतः शहाणं व्हायचं आणि काम करत राहायचं.
या निसर्गाचं जतन व्हावं दुसऱ्या बाजूला.
बस एका आयुष्यात काय काय करणार आपण. पण जी समविचारी माणसं आहेत त्यांनी एकत्र येऊन ठरवलं की तुम्ही बिल्डिंग वाढवा, आम्ही झाडं वाढवतो, बघू कोण दमतंय.
वा वा वा.
प्रथम एक कलाकार म्हणून आणि साताऱ्याचा नागरिक म्हणून आणि गुलमोहर डे सांस्कृतिक दिवस आपण साजरा करतो गेले 18 वर्ष, ह्या सर्व प्रतिनिधिक म्हणून मी ह्या काटेसावर महोत्सवाचा अत्यंत आनंदानं समाधान व्यक्त करतो आणि पूर्णपणे शुभेच्छा देतो आहे. कलाकार म्हणून आम्ही गेले 18 वर्ष <clears throat> चित्रकलेची ही चळवळ चालवत आलेलो आहे. निमित्त होतं की ग्रीष्मात बहरणाऱ्या फुलणाऱ्या फुलवृक्षांच्या चित्रांप्रती आदर, प्रेम आणि ऋण फेडण्यासाठी त्यांची चित्रनिर्मिती करणं. मग सुरुवातीला जे प्रकर्षानं जे समोर आलं आणि जास्त संख्येनं आलं तो म्हणजे गुलमोहर. आणि गुलमोहर हे आम्ही इको फ्रेंडली किंवा निसर्गप्रेमी न स्वीकारता सुरुवातीला एक कलाकार म्हणून जे त्याचं दिसणं आहे ते दिसणं चित्रणं आणि हे चित्र चित्रित करून सर समाजासमोर एक सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही सुरुवात केली होती. नंतर नंतर लक्षात येत गेलं की गुलमोहर हा परदेशी वृक्ष आहे किंवा अशी तमाम वृक्ष आहेत की त्यांनी भारताच्या स्थानिक जमिनीवर कब्जा केलेला आहे. मग आम्ही काय केलं की गुलमोहर डे, गुलमोहराचे चित्र चालू करत असतानाच गुलमोहराबरोबर गुलमोहर, नीलमोहर, जारूल, काटेसावर, पळस, पांगिरा इत्यादी झाडांचा उत्सव सुरू करायला सुरुवात केला. ह्याचं फक्त प्रतिनिधिक म्हणून आम्ही गुलमोहर नाव दिलं होतं, पण या गुलमोहर डेच्या चळवळीनं गेल्या 18 वर्षामध्ये स्थानिक झाडं प्रचंड प्रमाणात लावली. संख्येनं हजारात नाही आहेत, पण जेवढी झाडं लावली ती झाडं जगली, आपल्याला सगळ्या बघायला मिळतील. परांजपे ऑटोकॅट्समध्ये 52 प्रकारचे आम्ही 52 जारुलाची झाडं लावली होती. आज त्याचे 50 फूट उंचीचे वृक्ष झाले आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने फुलतात. त्यानंतर कवट आहे, वायवर्ण आहे, अत्यंत वेगवेगळी जी आता नामशेष होणारे वृक्ष आहेत किंवा स्थानिक वृक्ष आहेत, उंबर वगैरे अशा सगळ्या वृक्षांचा आम्ही वृक्षारोपण करतोय. त्यानंतर हे वृक्ष वाटतोय आणि हे वृक्ष संवर्धनासाठी एक नागरिक म्हणून आणि चित्रकार म्हणून धुमाळ सर, धुमाळ सरांचं कॉलेज, आम्ही चित्रकार सगळी मंडळी, सर्वजण फोटोग्राफ प्रेमर आणि कविता करणारे लोक सगळे एकत्र येतात आणि गुलमोहर डे साजरा करतात. आम्हाला त्या प्लॅटफॉर्मवर असं वाटत होतं की केवळ गुलमोहर डेच्या नावानं उपक्रम न चालता हे जारूल डे किंवा काटेसावर डे किंवा अशा पद्धतीचं कोणतरी पुढे येऊन अशा कल्पना पुढं रुजाव्यात. आणि ह्या वर्षी ही कल्पना सयाजी सरांच्या वतीनं, सह्याद्रीच्या वतीनं ही पुढं आली. सयाजी सरांनी मला मोठ्या विश्वासानं सांगितलं की सागर, तुमच्या गुलमोहर डेचा अनुभव संपूर्ण हा काटेसंवर्धनासाठी सुद्धा वापरावा. आणि आम्ही सर्वजण ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये काटेसावर असेल, जारूल डे असेल आणि काही भावा असेल, पळस असेल, पांगेर असेल, ह्या संपूर्ण वृक्षसंबंधित वृक्षसंवर्धनासंदर्भात सौंदर्यात्मक पातळीवर आम्ही परिपूर्ण पाठिंबा देऊ आणि एक विश्वाला असा संदेश देऊ की satara जिल्हा वृक्षावर प्रेम करतो, चित्रावर प्रेम करतो, कलेवर प्रेम करतो.
चित्रकलेच्या माध्यमातून वेगवेगळ्या रंगांसाठी निसर्गातून जी प्रेरणा मिळते किंवा निसर्ग जे काय चित्तारायला प्रमोट करतोय किंवा प्रेरित करतोय, त्या दृष्टीनं सगळी झाडं आपल्याला बोलावत आहेत, कलाकारांना साथ देत आहेत. तसंच भावी पिढ्यांनाही या सगळ्या संकल्पनेतून सयाजी सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रोत्साहन आणि जगण्यासाठीची उमेद मिळणार आहे. तर या सगळ्या काटेसावर महोत्सवाला आणि कलात्मक सगळ्या सर्व एकत्रित शक्यतांना धन्यवाद देतो आणि ह्या चळवळी किंवा या शक्यता भविष्यात अशाच रुजत जाव्या, आणखीन वेगवेगळ्या स्तरावर वाढाव्यात ही शुभेच्छा.
मी आत्तापर्यंत खूप चित्र काढलेली आहेत, पण एलिमेंटरीच्या वगैरे माध्यमातून मी बरेच चित्र काढले, पण हे काटेसावरचं वगैरे काही माहीत नव्हतं मला आधी. पण ह्या माध्यमामुळे किंवा ह्यांच्यामुळे सगळं मला ह्या असल्या वेगळ्या झाडाची वगैरे चित्र काढायला मिळाली आणि मी खूप प्रेरित झाले सगळं एक्झिबिशन वगैरे बघून आणि त्याच्यामुळे मला एक वेगळाच अनुभव आला आणि मला खूप सुंदर वाटतं आता की मला त्याचं बक्षीसही मिळालं. आणि याच्यामुळे प्रेरित होणं हे नैसर्गिकच आहे.
तुझे ब्रश कशा पद्धतीने चालायला लागले होते हा वेगळा विषय रेखाटताना.
ते निसर्ग वगैरे बघून, ही फुले बघून वगैरे ते ब्रश आपोआपच फिरायला लागले आणि त्याच्यामुळे चित्रही माझं खूप सुंदर आलं होतं.
तुझं नाव?
माझं नाव श्रावणी.